आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत छोले भटुरे. जास्त वेळ न दवडता आपण लगेच रेसिपीला लागूया. छोले भटुरेसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. इथे ना आपण काबोली चणे घेतलेले आहेत. हे ना आपण रात्रभर भिजत ठेवले होते. त्यानंतर सकाळी त्यातलं पाणी सोक केलेलं आहे आणि मग आपण 3 शिट्ट्या घेऊन हे शिजवून घेतलेले आहेत कुकरला. ठीक आहे. त्यानंतर इथे आहे आलं आणि लसूण बारीक टेचलेलं आहे. त्यानंतर इथे आपण 2 टोमॅटो कापून घेतलेले आहेत. इथे आपण ना कांदा खोबरं घेतलेले आहे. ह्याचा आपल्याला भाजून वाटण करायचं आहे भाजीत घालण्यासाठी. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे हळद आणि गरम मसाला. इथे घेतलेला आहे राई, जिरं आणि इथे ना अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये आहे तेजपत्ता, दालचिनी, मोठी वेलची, लवंग आणि काळीमिरी आहे. हे एकत्र घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहेत कांदे, 3 कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर घेतलेला आहे आगरी मसाला, त्याच्या बाजूला आहे लाल काश्मिरी पावडर, कोथिंबीर आहे, त्याच्या बाजूला आहे रवा आणि मीठ. रवा आपल्याला भटुऱ्यामध्ये घालायचा आहे, भटुऱ्याच्या पिठामध्ये. त्यानंतर इथे घेतलेले आहे आमचूर पावडर आणि इथे घेतलेला आहे छोले मसाला. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे पिठी साखर आणि दही घेतलेला आहे. इथे भटुऱ्यासाठी आपण घेतलेला आहे मैद्याचं पीठ, त्यामध्ये आपण घालणार आहोत रवा. ठीक आहे. आणि नंतर घेतलंय तेल, पाणी. चला आता आपण कृती करूया. सर्वात आधी मंडळी आपण ना भटुरे करायचे. तर भटुऱ्यासाठी ना आपण मैदा घेतला आहे. आम्ही 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. हा, तुमच्या घरात जशी माणसं असतील त्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी घ्या. त्यानंतर आपण त्यात घालतोय रवा. एक 2.5 चमचा आपण रवा घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी पिठी साखर घालतोय, चवीपुरतं मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं भटुऱ्यासाठी ते म्हणजे दही.
हे ना आता मिक्स करून घेऊया आणि मळून घेऊया आपण हे पीठ. आधी ना ते दही जे आपण इंग्रेडियंट्स घातलेत ना ते सगळे एकजीव करून घ्या आणि थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्या, एकदम पाणी घालू नका. तुम्हाला मिक्स केला ना की अंदाज येईल तुम्हाला कितपत पाणी घालायचं आहे ते. भटुऱ्याचं पीठ ना मंडळी मऊसूत मळून घ्यायचं आपल्याला, त्याने आपले भटुरे पण छान फुलतील आणि मऊसूद होतील. मित्रांनो, आता हे पीठ ना आपलं मळून झालेलं आहे. आता ना आपण त्याला थोडंसं तेल लावूया आणि ना आता याला ना थोडं झाकण मारून थोडा वेळासाठी ठेवून देऊया. आता ना आपल्याला chole करायचे आहेत. तर chole करण्यासाठी ना आपण आता गॅस पेटवले आणि ना ही लगडी ठेवून दिलेली आहे. ही लगडी आता जरा गरम होऊ दे. आपली लगडी ना आता गरम झालेली आहे. आता आपण काय करूया, त्यात ना तेल घालूया. आपलं ना तेल गरम झालेलं आहे. आता ना आपण त्यात घालतोय राई आणि जिरं आणि अख्खा गरम मसाला घालतोय. मी मगाशी सुद्धा सांगितलं, आपण अख्ख्या गरम मसाल्यामध्ये घेतले दालचिनी, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी आणि मोठी वेलची घेतलेली आहे. छान तडतड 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 असा आवाज येतोय. आता आपण त्यात घालूया कांदे. आता हे मिक्स करूया.
मित्रांनो, आपला कांदा ना थोडा शिजू दे. आपण ह्याला आता थोडं झाकण मारून ठेवूया. एका बाजूला आपला कांदा शिजतोय, आता दुसऱ्या बाजूला ना आपण वाटण करून घेऊया. आपण ना हे वाटण आधी करून घेतलेलं नाही आहे मंडळी, आपण हे ताजं ताजं करून ठेवतोय. हे चांगलं दोन्ही पण खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. आता हे ना आपण भाजून घेऊन त्यानंतर मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेऊया. आता मी तुम्हाला ते डायरेक्ट भाजीमध्ये छोलेमध्ये घालतानाच दाखवते. आपण ना कांदा शिजलाय की नाही पाहूया. आपला कांदा ना छान शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूया टोमॅटो आणि आलं आणि लसूण. आता हे 2 ते 3 मिनिटांना पुन्हा आपण झाकण मारून ठेवणार आहोत. आता आपण त्यात घालतोय मसाले. सर्वात आधी जाईल आगरी मसाला, त्यानंतर लाल काश्मिरी पावडर, हळद आणि गरम मसाला. त्यानंतर आपण घालणार आहोत chole मसाला. हा तुम्हाला बाहेरही अवेलेबल मिळेल, आरामात मिळेल. हे आता मिक्स करून घेऊया. आता ना आपण त्यात घालतोय काबोली चणे. हे मिक्स करून घेऊया. पाहिलं, छान मिक्स झालेलं आहे. आता ना आपल्याला एक 2 मिनिटं हे वाफेवर असंच ठेवून द्यायचं आहे आणि एका बाजूला ना आपण गरम पाणी करत ठेवूया.
आपले chole आहेत ना छान वाफाळत आहेत. एका बाजूला त्यात घालण्यासाठी आपण गरम पाणी ठेवलेलं आहे. हे गरम होऊ दे तोपर्यंत हे छान वाफाळतील. आता ना आपण झाकण काढून बघूया वाफाळलेत की नाही. हे पहा, छान वाफाळलेले आहेत. आता यात आपण घालूया गरम पाणी. आता पाणी घालून तर झालेलंच आहे. मग आता आपण त्यात घालतोय मीठ, आमचूर पावडर आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी मगाशी सामानामध्ये सांगताना राहिली होती, पण आपण यात कसुरी मेथी सुद्धा घालणार आहोत. छान हातावर चुरून आपण ती घातलेली आहे. आता हे मिक्स करूया. आता हे झाकण मारून ठेवूया, हे छान शिजू देत. एक 10 मिनिटं तरी आपण ठेवणार आहोत. आपली 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया. छान कड सुद्धा आलेला आहे. आता ना आपण त्यात वाटण घालूया. मगाशी जे आपण कांदा खोबरं भाजलं ना त्याचं वाटण केलंय, पण या वेळेला ना आपण सुकं वाटण नाही केलं, त्यात थोडंसं पाणी घालून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता हे पुन्हा मिक्स करून घेऊया. तुम्हाला वाटण नको असेल ना तर तुम्ही स्किप केलं ना तरी सुद्धा चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करा. आता मित्रांनो पुन्हा आपण झाकण द्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटं स्लो गॅसवर शिजवत ठेवायचं आहे. आपले chole ना आता तयार झालेले आहेत. आता वरतून ना गार्निशिंगसाठी आपण घालूया त्यात कोथिंबीर आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि चला आता लगेच आपण करायला घेऊया भटुरे. मित्रांनो एका बाजूला ना आपलं तेल गरम होतंय, तेल गरम होऊ दे तोवर आपण भटुरे करूया. भटुरे करताना ना मित्रांनो आपल्याला ना पुरीपेक्षा थोडे मोठ्या आकाराचे करायचे आहे आणि पातळ करायचे नाहीये चपातीसारखे आणि एकदम जाडही ठेवायचे नाहीये.
अशा प्रकारे ना आपण सगळे भटुरे करून घेऊया. तेल ना आपलं आता छान गरम झालेलं आहे कडकडीत. आता आपण ना एक एक भटुरा त्यात घालूया. सावकाशपणे घाला भटुरा. असे ना फुगले पाहिजेत ना मित्रांनो भटुरे. बघा छान अशी टम्म फुगलेली आहे. दोन्ही बाजूने आपल्याला असे क्रिस्पी फ्राय करायचे आहेत. झालेलं आहे, आता हे काढून घेऊया आपण. अशा प्रकारे ना आपण आता सगळे भटुरे फ्राय करून घेऊया. मित्रांनो, आपले chole bhature ना तयार झालेले आहेत. बघा कसले दिसतात की नाही, अगदी ढाब्यावर खातो ना तसेच. मग तुम्ही पण ही रेसिपी आपल्या घरी ट्राय करा आणि आम्हालाही कळवा कशी वाटली तुम्हाला ते. आणि आमच्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून टाका. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.